तुमचं जिल्हा परिषद प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळा, कन्या शाळा आहे. शाळेचा परिसर. नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण अशा विद्यार्थ्यांना भेटणार आहोत की जिल्हा परिषदची पोरं आहेत. आणि आपण जिल्हा परिषदला असं नेहमी ऐकतोय की जिल्हा परिषदचे जे मुलं आहेत ते अफलातून असतात आणि जिल्हा परिषद शाळेने अनेक आपल्याला या समाजाला असेल या प्रशासनाला असेल वेगवेगळे अधिकारी दिलेत, समाजसुधारक दिले, चांगले व्यक्ती दिलेत. तर आपण अशाच जिल्हा परिषदच्या विद्यार्थ्यांशी गप्पा मारणार आहोत. तर आपली जी शाळा आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, PM Shri शाळा आहे ही विशेष म्हणजे, अशा विद्यार्थ्यांशी आपण गप्पा मारणार आहोत. तर या गप्पांमध्ये आपण त्यांच्याकडनं प्रवास जाणून घेणार आहे की त्यांनी जे यश मिळवलं आहे आणि जिल्हा परिषद शिकायला त्यांना आवडतं का, तर अशा विद्यार्थ्यांशी आपण गप्पा मारणार आहोत. तर आपण सर्वप्रथम त्यांचा परिचय करून घेऊ. तर मी विचारेल, तुझा परिचय करून दे.
नमस्कार, माझे नाव खुशबू सजन धनगर.
नमस्कार.
मी इयत्ता आठवीची विद्यार्थिनी आहे.
आठवी.
माझे शाळेचे नाव PM Shri जिल्हा परिषद उच्च प्राथमिक कन्या शाळा आहे.
बर, हिच्याकडे दे. तुझं काय नाव?
माझं नाव लक्ष्मी रमेश भटकर. मी पहिली ते आठवी इथेच शिकलेली आहे.
अच्छा.
माझ्या शाळेचे नाव PM Shri उच्च प्राथमिक कन्या शाळा, पाळधी खुर्द, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव.
बर, तुमचं काय नाव?
नमस्कार, माझे नाव वैष्णवी अशोक जाधव. मी इयत्ता आठवीची विद्यार्थिनी आहे. या शाळेचे नाव जीप उच्च प्राथमिक कन्या शाळा, तालुका धरणगाव.
तालुका धरणगाव.
नमस्कार, माझे नाव योगेश्वरी समाधान माळी आहे. मी इयत्ता आठवीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव PM Shri उच्च प्राथमिक कन्या शाळा, पाळधी खुर्द, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव.
बर.
नमस्कार, माझे नाव पायल गुलाब महाजन आहे. मी इयत्ता आठवीतली विद्यार्थिनी आहे. माझ्या शाळेचे नाव PM Shri jeep उच्च प्राथमिक मराठी कन्या शाळा, पाळधी खुर्द, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव आहे.
क्या बात है, क्या बात है. Thank you, सर्वांनी परिचय करून दिला, छान परिचय करून दिला तुम्ही. मला तुलाच प्रश्न विचारायचा आहे की तुझा आता तुझ्या वर्गात आहे त्या वर्गातला आवडता विषय कुठला?
माझा आवडता विषय सायन्स.
सायन्स. सायन्सला मराठीत काय म्हणणार?
विज्ञान.
विज्ञान. मग विज्ञान मधलं असलं कुठलं गोष्ट तुला आवडते विज्ञानातली?
विज्ञानातली मला जे आपल्या शरीराच्या बारामध्ये माहिती असते की जसं धडे, चॅप्टर, ते आवडतात.
मग तुला विज्ञानाची ओढ म्हणजे आवडता विषय कसं काय आवडायला लागला? म्हणजे त्याची काहीतरी गोष्ट असेल की विज्ञानामध्ये मला प्रयोग करायला आवडतात, खेळायला आवडतात किंवा जी माहिती मिळते ती फार छान असते.
आपण जे विज्ञानमध्ये शिकतो तेव्हा आपल्याला खूप इंटरेस्टिंग वाटतं. आणि मला जे मी सांगितलं की मला विज्ञानमध्ये शरीराच्या बारामध्ये आवडतं बुवा इंटरेस्टिंग करायला. तर मग जेव्हा सर शिकवायचे तेव्हा मला त्या गोष्टीचा इंटरेस्ट वाटायला लागला.
आणि मग तेव्हापासून मला ते टॉपिक इतकं आवडायला लागलं की सर जेव्हा शिकवता तेव्हा मला सगळं विसरून जाते.
अच्छा, म्हणजे त्यातनं तुला आवड निर्माण झाली.
हा.
क्या बात आहे. मला त्यालाच धरून विचारायचं की जर तुला विज्ञानमध्ये पुढे करिअर करायचं असेल तर तू विज्ञान निवडशील का?
हो, निवडेल.
मग मला त्याला पुढे तुला विचारायचं की तुला तुझं स्वप्न काय, म्हणजे आता तू डॉक्टर बनायचं.
माझं स्वप्न डॉक्टर बनायचंय.
मग मला त्याला पुढचा प्रश्न असा आहे की तर तुला डॉक्टर बनायचं म्हणजे तुमच्या घरात कोणी डॉक्टर आहे किंवा मग तुला कुणाकडे बघून असं वाटलं की मला डॉक्टर व्हायचंय?
ते मी आमच्या घरात कोणी डॉक्टर तर नाहीये आणि आमच्या घरात काही जास्त शिकलेले पण नाहीये. पण माझं स्वप्न आहे की घरात कोणी नसलं कोणी शिकलेलं नाहीये, कोणी डॉक्टर नाहीये, पण मी बनवून दाखवेल बुवा असं.
अच्छा, बर. मग आता तू म्हटली की आमच्या घरात कोणी जास्त शिकलेलं नाही, मग सर्वात जास्त शिकलेलं कोण आहे?
सगळ्यात जास्त माझे अंकल आहेत.
कितवी शिकले?
यांचा डिप्लोमा झाला असेल तरी.
आणि आई वडील कितवी शिकले?
हा, पप्पांची 10वी झाली, मम्मीची 11वी झाली.
आणि तुम्ही किती भाऊ बहिणी?
आम्ही दोघच बहिणी, भाऊ नाही आम्हाला.
अच्छा. तुझा आवडता विषय कुठला?
सायन्स.
सायन्स. हिला आवडतो म्हणून की तुला आवडतो?
नाही.
तुला काय आवडतं सायन्स मधलं?
सायन्समध्ये सगळे प्रयोग वगैरे असतात. सायन्स थोडं इंटरेस्टिंग आहे.
अच्छा, तुझं काय स्वप्न आहे?
टीचर.
टीचर बनायचं. अरे वा. कुठल्या विषयाचा टीचर बनणार? सायन्सच बनणार का?
नाही, सगळ्या विषयांचे.
हा, सगळे विषय. बरं. तुला कुठं शिक्षण घ्यायला आवडतं, म्हणजे शहरामध्ये की गावामध्ये? असा कधी विचार केलाय की नाही मला शहरात शिक्षण घ्यायचं नाही, गावात घ्यायचंय, किंवा गावातल्या म्हणजे माझ्या आजूबाजूच्या कुठेतरी शिक्षण घ्यायचंय किंवा पुण्यात घ्यायचंय किंवा अदर कुठल्या जिल्ह्यात किंवा राज्यामध्ये, असं काही शिक्षणाचा विचार केलाय? तर हरकत नाही, काही विषय नाही. तुमच्या घरात कोणी सरकारी नोकरीला आहे का?
नाही.
कोणीच नाही. आई वडील काय करतात?
आई वडील
अच्छा.
कामाला जातात.
मग तुमच्या कुटुंबात सर्वात जास्त शिकलेलं कोण?
अंकल आहेत.
अंकल आहेत. तुझे आई वडील कितवी शिकले?
दोघे 12वी शिकलेले.
12वी शिकलेले. तुम्ही किती भाऊ बहीण?
आम्ही दोघंच बहिणी.
दोघच बहीण. तुझा वर्ग आठवाच ना?
हो.
तुला कुठला विषय आवडतो?
इंग्रजी.
इंग्रजी. अरे वा, इंग्रजी आवडतो. कसं काय इंग्रजीची आवड? म्हणजे सगळ्यांना तर आमच्या पोरांना किंवा मलाही अशी भीती होती की इंग्रजी विषय, गणित विषय, सायन्स विषय फार अवघड असतो.
म्हणजे
तुला इंग्रजीत आवड आहे, कसं काय?
जे इंग्लिशमध्ये स्टोरिया वगैरे ते सगळं खूपच छान असतं.
अच्छा, कोण इंग्रजी शिकवतात तुम्हाला?
आणि आमचे सर.
अच्छा, छान शिकवतात का?
म्हणजे सर खूपच छान असे शिकवतात.
म्हणून तुला त्यांच्या शिकवणीतून इंग्रजी विषय आवडायला लागला.
हो.
अरे वा. तुमच्या म्हणजे परिवारामध्ये सर्वात जास्त शिकलेलं कोण?
कोणीच नाही.
कोणीच नाही. आई वडील कितवी शिकले?
वडील 10वी शिकलेले.
आणि आई?
आई 9वी झाली.
आणि तुम्ही किती भाई भाऊ?
आम्ही का 6 बहिणी एक भाऊ.
अच्छा, बर. तर त्याच्यात तुला स्वप्न काय आहे तुझं की
माझं हे स्वप्न आहे की मी इंजिनियर व्हावं.
इंजिनियर करायचं आहे तुला?
हं.
तुझा विषय कुठला आवडता?
माझा सर्व विषय आवडता, म्हणजे मला इतिहास जास्त आवडतो.
हा, पण त्यातलाही कुठला तरी आवडत. काय इतिहासातलं काय आवडतं तुला?
इतिहासाच्या गोष्टी म्हणजे स्वातंत्र्य कसं मिळालं, छोडो आंदोलन, असे खूपच आंदोलन की गांधीजींनी केलेले, महात्मा फुलेंनी केलेले, खूप छान छान आंदोलन आहेत इतिहासामध्ये.
हा, बर.
व आपल्याला इतिहास कसा गेला व पहिले माणसं कशी होती, आता त्यांच्यात कसा बदल, इतिहासामध्ये थोडंसं सायन्स सुद्धा आहे. कारण कारण पहिले इतिहासामध्ये असं दाखवलंय की पहिले माणसाला एक बांदराला पूच असते ना तशी होती, पण मग आता नाहीये.
सायन्स पण. हा, अच्छा. मग हळूहळू पुढे सरकत गेलो आणि तो काळानुसार बदल झाला.
हो. आणि
बरोबर.
पाठीचा कणा सुद्धा नव्हता.
अरे वा, छान. म्हणजे तुझा अभ्यास छान आहे. म्हणजे मला त्यालाच धरून, म्हणजे इतिहासातलं असं कुठलं व्यक्तिमत्व आहे ते तुला आवडतं? असा कोणता व्यक्ती आहे इतिहासात जो तुला आवडतो? मग तो कोणी थोर पुरुष असेल, कोणी महामानव असेल, की ज्यांनी चांगलं.
सावित्रीबाई फुले.
सावित्रीबाई फुले आवडतात तुला. बरं. तुमच्या घरात कोण कोण लोक?
आमच्या घरात मम्मी, मामा, आजी, बाबा.
हम्म. अच्छा.
ऍक्च्युली माझे पप्पा नाहीत, मी मामाजवळ राहते व आणि मम्मी कामाला जाते शेतात.
हा. अच्छा. बर. तुमच्या परिवारात जे लोक आहेत त्याच्यापैकी सर्वात जास्त शिकलेलं कोण?
आमच्या घरात कोणी मामा शिकलेले आहेत 10वी, पण त्यांना फिट येते म्हणून ते काही जास्त शिकलेले नाही, त्यांचे नाव काढून दिले.
तुला स्वप्न काय आहे? म्हणजे पुढे मोठेपणी हे व्हायचंय, हे बनायचंय?
कलेक्टर.
कलेक्टर बनायचंय. अरे वा, छान. तुझा कुठला आवडता विषय?
मॅथ.
मॅथ आवडतो. मॅथ मधलं काय आवडतं तुला? वजाबाकी, बेरीज, गणन असं काही असेल ना त्यातलं की हे आवडतं मला?
मला भागाकार आवडतो.
भागाकार आवडतो. बरं. तुमच्या परिवारात कोण कोण?
मम्मी, पप्पा, आजी, बाबा.
मग त्याच्यापैकी सर्वात जास्त शिकलेलं कोण?
कोणीच नाही.
कोणीच नाही. मग तूच शिकणार आता पुढे.
हो.
तुम्ही किती बहीण भाऊ?
4.
चार लोक. अरे, तुझं काय स्वप्न आहे?
कलेक्टर.
कलेक्टर व्हायचं. म्हणजे हिला व्हायचंय म्हणून की नाही?
नाही, मला
मग कलेक्टर झाल्यावर पहिले सर्वात प्रथम काय करशील तू? तू कलेक्टर झाली समजा, आज कलेक्टर झाली तर काय निर्णय घेशील?
मी सर्वांना न्याय देईल.
सर्वांना न्याय देईल. मग त्यामध्ये काय न्याय असेल, म्हणजे कशासाठी? मग कलेक्टर झाला तर कुठला जिल्हा निवडशील, कुठलं राज्य निवडशील?
मी जळगाव.
जळगावसाठीच काम करशील.
हो.
बर. ह्या शाळेसाठी काही काम करशील का? कलेक्टर झाली तर काय करशील शाळेसाठी?
हो. शाळेसाठी सहकार्य करेल.
सहकार्य कर. बरं, आत्ता कुठल्या तरी तुमची परीक्षा झाली, त्यात तू यश मिळवलंय. कुठली परीक्षा होती?
मी NMMS ची परीक्षेत बसली होती, पण 2 मार्कांसाठी गेली.
हा, 2 मार्क. मग कसं वाटतं, म्हणजे यश कुठे कमी पडलं किंवा काय करायला पाहिजे होतं, काय वाटतं तुला?
मी मॅटच्या पेपरामध्ये थोडासा कमी मार्क होते.
कमी राहिलं. अच्छा. म्हणजे काय असतं ती परीक्षा, किती मार्काची असते?
150.
150 मार्काची असते.
पहिल्या पेपरला 90, दुसऱ्या पेपरला 90, 180.
180ची असते. त्यात किती मार्क पडायला पाहिजे?
मला 40% तरी असते तरी मी मेरिटला आले असते, पण मला 29 असं काहीतरी होतं.
मेरिटला आली असते. म्हणजे आता जे पोरं परीक्षेला बसणार आहे, तुझी परीक्षा दिली, त्या परीक्षेसाठी काय करायला पाहिजे त्या पोरांनी, तुला काय वाटतं, कसला अभ्यास करायला पाहिजे, कसा अभ्यास करायला पाहिजे?
त्यांनी पुस्तकांचा, आपल्या पुस्तकांचाच अभ्यास असतो इयत्ता आठवीच्या.
क्लास लावली पाहिजे का त्यासाठी?
क्लास नाही पण लावली तर घरी सुद्धा अभ्यास केला तरी पास होऊ शकतो.
कुठली पुस्तकं वाचली पाहिजे, कोणाची पुस्तकं आहेत जे ती वाचली पाहिजे, त्यातनं अभ्यास केला पाहिजे?
शाळेच्याच पुस्तकातून.
शाळेच्याच पुस्तकातले असतात.
हो.
मग आता जेव्हा पुढच्या पेपरला तू बसशील तेव्हा तू पास होशील, म्हणजे अभ्यास करून. आता देता येणार नाही, पण पुढच्या परीक्षा तुला नक्कीच कळेल की ही परीक्षा दिल्यानंतर काय चुका झाल्या, त्यातनं तू पुढच्या परीक्षा नक्कीच यश मिळवशील.
हो.
2 मार्क म्हणजे फार कमी याच्यावरून ते यश, आणि ज्याला म्हणतात की एका मार्कावरून परीक्षा किंवा एका मार्कावरून एका सेकंदावरून ज्याची जी गोष्ट हुकली त्याला त्या मार्काची, सेकंदाची, वेळेची किंमत कळते, तशी तुला ती किंमत कळालेली आहे. मला तसंच पुढचा प्रश्न विचारायचा आहे, जर तुला एखाद्या व्यक्तीला भेटायची संधी मिळाली, तो कुठला महामानव असेल किंवा आजकाल राजकीय नेता असेल, तर तू कोणत्या व्यक्तीला भेटणार?
मी पंतप्रधान.
पंतप्रधानला. त्यांना भेटल्यावर काय विचारशील? काय असेल की त्यांना मी भेटते आणि मी त्यांना हा विचारणार की तुम्ही आमच्या शाळेला भेट द्या, आमच्या गावात भेट द्या, काय म्हणशील त्यांना भेटून? कधी विचार केलाय? बरं, हरकत नाही, तुम्ही मोदींना भेटलाय, मग काय करणार तुम्ही? मोदींना भेटून त्यांचा ऑटोग्राफ वगैरे घेणार की का काही प्रश्न मांडणार की सर आमच्या शाळेवर असं आहे, आमच्या गावात असं आहे, रोड नाही, मग काय मांडणार त्यांना भेटल्यावर?
मी त्यांना
काय सांगशील की नाही? नुसतंच हात मिळवशील आणि सर आपल्याला भेटून छान वाटलं एवढं तरी म्हणशील, मग काय म्हणशील?
आमच्या शाळेत भेट द्या.
हा, शाळेला भेट द्या असं म्हणशील मोदी साहेबांना. बरं, तुला एक इतिहासातली अशी कुठली व्यक्ती आहे, इतिहास म्हणतोय ना, ज्याच्यात समाजसुधारक असेल, शिवाजी महाराज असेल, जसं हिने सांगितलं की मला सावित्रीबाई फुले आवडतं, तुला कोण आवडतं असा महामानव?
मला महात्मा गांधी.
महात्मा गांधी आवडतं. तर काय आवडतं महात्मा गांधीजींचं? अशी एक गोष्ट असेल किंवा एक त्यांचं वाक्य असेल, काय आवडतं त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल?
मला त्यांचे
त्यांची जयंती कधी असते?
महात्मा गांधी 2 ऑक्टोबर.
हा, 2 ऑक्टोबरला. आपल्या जे नोट आहे त्याच्यावर कोणाचा फोटो आहे?
महात्मा गांधी.
महात्मा गांधी. म्हणजे त्यांनी आपल्यासाठी फार, आणि त्यांना एक उपाधी दिली होती, कोणती? काय म्हणायचे त्यांना?
राष्ट्रपिता.
राष्ट्रपिता. म्हणजे आपल्या राष्ट्राचे ते पिता होते. म्हणजे त्यांनी जो भारत जडणघडणीचा जो इतिहास पाहिला, ज्यांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी बऱ्याच लोकांना एकत्र आणलं, तर त्यामुळे त्यांना आपण राष्ट्रपिता म्हणतो. आणि तुला तो व्यक्ती आवडतो. असं कुठला एखादं वाक्य आहे का तुला ते प्रेरणा देतं, मग तो सुविचार असेल किंवा सरांचे 2 कौतुकाचे शब्द असतील, असं काही वाक्य आहे का तुला ते आठवतं, सुविचार असेल, तुला अशी कुठली गोष्ट आहे ती प्रेरणा देते?
आमचे सर जेव्हा शिकवतात तेव्हा मला प्रेरणा वाटते.
तिथून प्रेरणा मिळते. मग तुझे आवडते शिक्षक कोण?
दिनकर पाटील सर आणि विद्या मॅडम.
ते कुठला विषय शिकवतात?
आम्हाला सर्व विषय शिकवतात आमचे सर दिनकर.
अच्छा. जर तुला जर एखादी गोष्ट तुला जी अशी आहे की ती वाईट वाटते, आपल्या शाळेत असेल किंवा गावात असेल, एका भारतीय म्हणून, महाराष्ट्र राज्य म्हणून, ती अशी कुठली गोष्ट आहे की ती पाहिली की तुला चीड येते, राग येतो, असं काय? मग ती भ्रष्टाचार असू शकतो, कचरा असू शकतो, किंवा आपण जो जातीवाद म्हणतो तो असू शकतो. तर अशी कुठली गोष्ट आहे की तुला जी वाईट वाटते? अशी कुठलीच गोष्ट नाही.
मुलींबाबत.
पोरींबाबत जे बोललं जातं किंवा जे गोष्टी होतात ते तुला वाईट वाटतं. मग एक महाराष्ट्राचा एक नागरिक म्हणून, भारताचा नागरिक म्हणून तुला अशी कुठली गोष्ट आहे की त्याचा अभिमान वाटतो की नाही, ही माझ्या देशासाठी, माझ्या राज्याची अभिमानास्पद गोष्ट आहे किंवा माझ्या गावाची असेल, अशी कुठली गोष्ट आहे की ती मला फार अभिमान वाटतो या गोष्टीचा, ती शाळेतली एखादी गोष्ट असेल?
मी
असं काही नाही. बरं ठीक आहे, हरकत नाही. हा, यांच्याकडे. तू म्हटली की मला इतिहास फार आवडतो, तर तुला इतिहासामध्ये अशी एखादी घटना आहे ती फार प्रेरणा देते, अशी कुठली गोष्ट आहे? ती जी तू म्हणले की चले जाव आंदोलन, छोडो आंदोलन, मग यातली अशी कुठला इव्हेंट आहे, आंदोलन आहे, एखादा सत्याग्रह आहे, अशी कुठली गोष्ट आवडते?
मी म्हणजे मी सावित्रीबाई फुलेबद्दलच सांगते की आता त्यांना मुलींची शाळा खोलायची होती पहिली पुणे जिल्ह्यात.
हा, बर बर.
तर त्यांनी खूपच कष्ट घेतले. पण त्यांनी म्हणजे असे इतिहासामध्ये असं त्यांच्यावर शेणाचे गोळे फेकले गेले, दगडफेक झाली. ते त्यांना लोकं बाहेर सुद्धा निघू देत नव्हते. कारण मागच्या मागच्या इतिहासात पोरींना जास्त हे नव्हतं, म्हणजे तिला आदर नव्हता.
अच्छा.
तिचं भेदभाव करत होते मुला-मुलींमध्ये, पण आताच तसं नाही.
जर तुला सावित्रीबाई फुलेंना भेटायची संधी मिळाली तर तू काय प्रश्न विचारतील साऊंना?
सावित्रीबाई फुलेंना
हा, म्हणजे उद्या तुला त्या भेटल्या समजा, तर तू त्यांना काय प्रश्न विचारशील?
मी
हा, की त्यांच्या पाया पडशील की बाबा तुम्ही आमच्यासाठी खूप काम केलं, त्याच्यामुळे आज आम्ही शिकू शकतो, काय करशील जर तू?
मला पहिले सावित्रीबाईचे अभिमान बागडे.
हा,
कारण त्यांनी मुलींना शिक्षण दिले.
बर.
त्यांच्याचमुळे आज आम्ही इथे प्रगती करत आहोत. त्यांच्यामुळे मग आम्ही त्यांना विचारू की तुम्ही सर्वात पहिले म्हणजे तुम्ही कसे शिकलात? म्हणजे ज्योतिबा फुलेंनी शिकवलं, पण मग कसे म्हणजे तुम्हाला अवघड गेले का सासू-सासऱ्यांनी त्रास दिला का कोणी काय केलं ते असं विचारेल.
तू आता ज्या परीक्षेत यश मिळवलं त्याबद्दल तुझं अभिनंदन आहे. कुठली परीक्षा होती, त्या परीक्षेबद्दल जरा आम्हाला सांग.
NMMS परीक्षा होती, त्याला मराठीमध्ये प्रज्ञाशोध असे म्हणतात. म्हणजे त्या परीक्षेला 180 मार्क असतात. त्यांच्यापैकी मी 56 का 61 मध्ये आलेली आहे गुणवंता यादीमध्ये मेरिटला.
अच्छा. बर.
तर मला वर्षाचे 12,000 मिळणार आहेत. तसेच म्हणजे पाचवीमध्ये पण आम्ही स्कॉलरशिपला बसलो होतो, पण आम्ही 4-5, 5-6, 6-6 मार्काला गेलो होतो.
बर. बर.
मागे आम्हाला विद्या चौधरी मॅडम होत्या पाचवीपर्यंत, त्यांनी आम्हाला स्पर्धेसाठी मार्गदर्शन केलं. आणि जेव्हा आम्ही 6वी ते 8वी पर्यंत आलो तेव्हा दिनकर पाटील सर होते, त्यांनी आम्हाला म्हणजे NMMSचा अभ्यास कसा करायचा, त्यांचे कसे कठीण कठीण सॉल्व्ह करून दिले, त्यांच्यामुळे आम्ही प्रगती केली. पण मग शाळेचे पण आभार, शाळेने पण खूप आम्हाला म्हणजे सहकार्य केले.
समजा तू म्हटली की माझं स्वप्न कलेक्टर आहे, कलेक्टर व्हायचं आहे आणि तू कलेक्टर झाली आणि तुझे जे शाळेतले शिक्षक तुझ्या ऑफिसला आले तर तू सर्वप्रथम काय करशील?
त्यांच्या चरण स्पर्श करेल, कारण त्यांनीच तर पहिलेपासून पाया भक्कम केला.
अच्छा. हा.
कारण मी कॉलेजला पण गेले तर मग तिथे पाया भक्कम होणार नाही आणि तिथे कोणी इतकं हे पण घेत नाही. पण जर आपण पहिलीपासून पाया भक्कम असला तर पुढे जास्त अडचण येत नाही.
तुझ्या शाळेची तुला आवडणारी गोष्ट कोणती ह्या तुझ्या शाळेची?
म्हणजे इथे मुलींची शाळा आहे, इथे म्हणजे टीचर सर इतके मयाडू आहेत, असं वाटतं की आता शाळा सोडूनच नाही जावं.
आता तू आठवीचे वर्ग आहे ना, आपल्या आठवीची शाळा आहे आपल्याकडे.
शेवटचं आहे.
ह्या वर्षी आपलं शेवटचं, तू पुढच्या वर्षी म्हणजे आता निरोप समारंभ असेल तुमचा.
झाला.
झाला तुमचा निरोप समारंभ, म्हणजे आता तू कुठे जाणार मग आठवी नंतर, कुठे काय ठरवलंय?
आम्ही संजवरला जाणार आहोत. मला हॉस्टेलला जायचं होतं पण मम्मी नाही म्हणते.
मग तू जाताना शाळेसाठी काय गोष्ट करणार बाबा, मी एक माजी विद्यार्थी म्हणून इथे आहे, एखादी भेटवस्तू असेल किंवा कलेक्टर झाल्यानंतर अशी कुठली वस्तू आहे ती पहिले शाळेला देशील?
मी जर कलेक्टर झाले ना तर शाळेला म्हणजे आमच्या मुली जे आहेत शाळेच्या त्यांना पहिले तर दप्तर म्हणजे पेन्सिल, पेन सर्व वस्तू देईल.
अच्छा, क्या बात आहे. आता मला सांग, एक शिक्षण आहे तर शिक्षण म्हणजे आपण जेव्हा विद्यार्थी असतो तर विद्यार्थी आणि शिक्षण यामध्ये सर्वात महत्वाचं काय गोष्टी असतात जे एका विद्यार्थ्यांनी करायला पाहिजे? की त्याच्या शिक्षकांचा आदर असेल किंवा अभ्यास असेल, अशी कुठली गोष्ट आहे की त्यांनी ती विद्यार्थी या दशेत असताना करावी, की काय ते सर्वात महत्वाचं वाटतं तुला?
म्हणजे विद्यार्थ्यांनी शिक्षकांपासून अभ्यास घ्यावा.
हा, अभ्यासामध्ये सर्वात महत्वाचं काय असतं? ते नियोजन असेल, वेळेचा अभ्यास असेल, काय वाटतं तुला सर्वात महत्वाचं अभ्यासामध्ये?
नियोजन.
नियोजन. नियोजन कशाचं नियोजन करायला पाहिजे?
म्हणजे मॅथ, सायन्स असं.
मग तुला जो अवघड विषय जातो, तू कुठल्या वेळेत त्याचा अभ्यास करते आणि कसा करते?
मला अवघड विषय तर सायन्स जातो.
सायन्स जातो.
तर मी म्हणजे
मग तो सोपा विषय कुठला जातो?
सोपा विषय मला मराठी.
मराठी जातो. मग तू कुठल्या वेळेत त्याचा अभ्यास करते आणि कसा करते?
आणि मी सकाळी सकाळी करते.
सकाळी सकाळी.
हां.
किती वाजता उठते?
5 वाजता.
5 वाजता. मग व्यायाम वगैरे करते?
हो, व्यायाम वगैरे करून मग मी 6 वाजता अभ्यासला बसते. मग शाळेचा टाईम होतो तसे मी शाळेत येते 7 वाजता.
म्हणजे आरोग्यामध्ये सर्वात महत्वाचं काय आहे? म्हणजे जे अन्न महत्वाचं आहे की व्यायाम महत्वाचा आहे, की तू त्यापैकी काय तुला वाटतं?
दोघंही महत्त्वाचे.
दोन्ही महत्वाचे आहेत. अरे वा. मग त्यासाठी तू असं काही वेगळं करते का? व्यायाम करते तर मग त्यामध्ये काय करते आणि त्याचा तुला कसा फायदा होतो अभ्यासामध्ये?
मी व्यायाम करते तर मला त्याचा फायदा
म्हणजे अभ्यास करण्यासाठी तुझं एका ठिकाणी मन लागत असेल, चिडचिड होत नसेल,
हो, अभ्यास म्हणजे मी चिडचिड होत नाही, अभ्यासमध्ये खूपच मन लागतो, राग येत नाही.
राग येत नाही तुला, म्हणजे हे आपल्याला व्यायामाचे फायदे आहेत.
हो, फायदे.
तुला कुठला विषय अवघड जातो आणि कुठला विषय सोपा जातो?
थोडा मॅथ विषय अवघड जातो.
अवघड जातो. मग तू त्यासाठी काय करते? कुणाची मदत घेते? युट्यूबची घेते, सरांची घेते की आपल्या मैत्रिणीची घेते?
नाही, मी मॅथसाठी सरांची थोडीफार मदत घेते. क्लास लावली, क्लासच्या मॅडमांची मदत घेते थोडी मॅथसाठी. थोडं स्वतःहून करते मॅथसाठी.
ऑनलाईन काही बघते का मग? मॅथ जे अवघड जात नाही, युट्यूबला वगैरे सर्च करते?
नाही.
फोन नाहीये तुमच्याकडे?
आहेत फोन, पण नाही करत.
मग फोनवर काय बघते?
मी नाही, थोडा कमीच वापरते, जास्त नाही.
फोन वापरतेस का? कमीच वापरते. तुझा कुठला अवघड विषय, सोपा विषय?
मॅथच जातो सर.
मॅथच जातो. मग त्यासाठी काय तुझ्याकडे काही आयडिया आहे?
आयडिया म्हणजे मॅथ जर कठीण जात असेल तर मला असं वाटतं की आपण सूत्र पाठ केली पाहिजे.
सूत्र पाठ केले पाहिजे.
हम्म.
मग ती सूत्र कशी पाठ करते तू?
पाठ म्हणजे सकाळी जेव्हा योगा झाला की सकाळी असं म्हणजे आपण जर एकत्र म्हणजे आपलं ध्यान एकत्र करून जर पाठ केलं तर लगेच पाठ होतो बॉस, मला वाटतं.
बढिया बढिया. म्हणजे सगळे जर आपण बघितलं तर आपली स्वप्न एकदम अशी मोठी मोठी आहेत आणि आपलं सगळं जे कौटुंबिक पार्श्वभूमी बघितलं, मी पण जिल्हा परिषदचाच विद्यार्थी आहे आणि आपल्या जिल्हा परिषदचं जे शिक्षण असतं ते अफलातून असतं. म्हणजे त्यातलं जे शिक्षक जे तुम्हाला शिकवतात आणि त्यातनं जे विद्यार्थी तयार होतात ना, म्हणजे जे आपले कलेक्टर असेल, अशा मोठ्या मोठ्या पदावर लोक काम करतात. मग तुम्हाला हे सगळं मिळतंय, म्हणजे जिल्हा परिषदचे एवढे चांगलं काम आहे, त्यातलं वेगवेगळ्या सुविधा असतील, शिक्षक ज्या पद्धतीने शिकवतात आणि ज्या पद्धतीचं तुम्हाला प्रेम मिळतंय, ह्या जिल्हा परिषदला आपण एक मोठं रसायन म्हणू शकतो की त्यातनं असे विद्यार्थी तयार होतात. आणि आपली कौटुंबिक पार्श्वभूमी अगदी सामान्य आहे, सगळे शेतकरी कुटुंबाचा आहे, कोणाची मोलमजुरी करतात.
हे जे लोक आहेत, आणि अण्णाभाऊ साठे यांचं एक पुस्तक आहे फकीरा म्हणून, कधी वेळ मिळाला मोठे झाले तर नक्की वाचा. त्याच्यात एक असं म्हणतात अण्णाभाऊ साठे, जे शौर्य, जे पराक्रम, जी मेहनत जी जन्माला येते ती झोपडीतच येते, म्हणजे सर्वसामान्यांच्याच घरात येते आणि आपण सर्वसामान्य आहोत आणि त्यातनं हे जे मोठं यश मिळवणार आहे तुम्ही नक्की यश मिळवाल यात काही खात्री नाही. आणि तुम्ही सर्व ज्या परीक्षेत पास झाले त्याबद्दल अभिनंदन आणि असंच काम करत राहा. आणि चांगल्या म्हणजे आपण जे तुम्ही पण ऐकता की संगत तसे गुण असतात, आपण चांगल्या संगतीत राहिलो तर चांगलंच घडतं आपल्यासोबत. मग तुम्ही जे म्हणतात ना आपल्या इकडे एक लोखंड असते, त्याला परिसाचा स्पर्श होतो आणि त्याचं काय होतं, सोनं होतं. मग तसं तुम्ही सोनं करून घ्या. आणि विद्यार्थी दशेत असताना विद्यार्थी म्हणून आपण ज्या गोष्टी करायला पाहिजे, म्हणजे काय करायला पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे, चांगलं राहिलं पाहिजे, इतरांचा आदर केला पाहिजे, मोठ्या लोकांचा आदर केला पाहिजे, शिक्षकांचा आदर केला पाहिजे. म्हणजे आमच्या वेळेस असं होतं की सर जर आम्हाला गल्लीत दिसायचे तर आम्ही पळून जायचो, म्हणजे इतकी भीती होती. आणि आमच्या वेळेस जे शिक्षण होतं ते अफलातून, आम्ही जिल्हा परिषदेत शिकलो, पण त्यावेळेचं शिक्षण आणि आता शिक्षण फार फरक आहे. आणि चांगली गोष्ट आहे, बऱ्याचशा नवे आम्हाला हे सगळ्या गोष्टी नव्हत्या ज्या तुम्हाला मिळत आहेत. खूप छान आहे, करत राहा, अभिनंदन आणि भेटू पुढे. खूप खूप शुभेच्छा तुमच्या पुढील शिक्षणाच्या वाटचालीसाठी. Thank you.